तर मुख्य निवडणूक आयुक्ताचा मर्डर करेल, माजी राज्यमंत्री सुबोध सावजी यांची धमकी. ईव्हीएममध्ये घोटाळा केला तर मुख्य निवडणूक आयुक्त यांचा मर्डर करेल, अशी धमकी राज्याचे माजी राज्यमंत्री सुबोध सावजी यांनी एका पत्राद्वारे निवडणूक आयुक्तांना दिली आहे. ईव्हीएममध्ये घोटाळा केला तर चुकीला माफी नाही, मुख्य निवडणूक आयुक्ताचा मर्डर करेल, माजी राज्यमंत्री सुबोध सावजी यांनी दिले पत्र. आणि एका व्हिडिओ क्लिपद्वारे त्यांनी आपले स्पष्टीकरण सुद्धा मीडियाला दिले. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात 48 पैकी 40 जागा महाविकास आघाडीला मिळणार आहेत, असा दावा करून राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री सुबोध सावजी आक्रमक झाले. निवडणूक आयोगाने ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा केला तर मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. राज्यातील सर्व मतदारांच्या वतीने मी आपला मर्डर करेल, अशी धमकी सुबोध सावजी यांनी देशाचे मुख्य निवडणूक आयुक्तांना दिली आहे. त्या संदर्भातील पत्र त्यांच्या दिल्ली कार्यालयाला पाठवल्याने खळबळ उडाली आहे. अनोख्या आंदोलनासाठी प्रसिद्ध महसूल मंत्री तथा अकोला बुलढाणा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सुबोध सावजी यांची ओळख आहे. अधिकाऱ्यांना जनतेच्या प्रश्नासाठी धमक्यांसाठी प्रसिद्ध आहेत. संभाजी भिडे गुरुजी, जिल्हा परिषदेतील अधिकारी यांच्या मर्डरची देखील त्यांनी गत काळात धमकी दिली होती. आता त्यांनी थेट आयुक्तांनाच गळा घोटून ठार मारण्याची धमकी दिल्याने खळबळ उडाली आहे. गुरुवारी त्यांनी ईमेल पाठविला. त्या ईमेलमध्ये नमूद केले की भारतात झालेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात झालेला मतदारांचा कौल हा महाविकास आघाडीकडे आहे. 48पैकी 38 किंवा 40 लोकसभेच्या जागा महाविकास आघाडी जिंकणार. जनतेच्या व माझ्या मनात संशय आहे की आपण ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून लोकांच्या मतदानाचा, लोकशाहीचा गळा घोटणार आहात. असे घडल्यास महाराष्ट्रातील मतदारांच्या वतीने या अन्यायाच्या विरोधात मी आपला गळा घोटल्याशिवाय राहणार नाही. माझे वय सध्या 80च्या जवळपास आहे. आता 10-20 वर्ष जगायचे तर माझ्या डोळ्यात देखत महाराष्ट्रातील करोड मतदारांच्या लोकशाही पद्धतीने वापरलेल्या मतदारांच्या अधिकाराचा आपण उघड उघड खून करणार. जर मुडदा पाळणार असाल तर मी मतदारांच्या हक्काच्या सन्मानार्थ आपला मुर्दा पाळेल, अशी धमकी देत खून करण्याचे पत्र त्यांनी दिल्लीच्या कार्यालयाला पाठवल्याचे त्यांनी म्हटले आहे. पहा या व्हिडिओमध्ये सविस्तर बातमी.
मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. आज मी मान्य मुख्य निवडणूक अधिकारी, नवी दिल्ली यांना एक निवेदन पाठवलं. निवेदनाचा आशय असा आहे, देशात 2024च्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यात महाराष्ट्रात 48 जागांच्या निवडणुका झाल्या. या 48 जागांमध्ये महाविकास आघाडीच्या 38 ते 40 जागा निश्चित निवडून येतात आणि ही माहिती आम्ही महाराष्ट्रभर फिरून घेतलेली आहे. परंतु लोकांच्या मनात संभ्रम आहे की आपण या EVM मशीनमध्ये घोटाळे करणार आहात आणि आपण EVM मशीनमध्ये घोटाळे करू नयेत आणि आपण जर EVM मशीनमध्ये घोटाळे केले, लोकशाही पद्धतीचा मुर्दा पाडला किंवा खून केला तर त्याच पद्धतीने मी सर्व मतदारांच्या वतीने आपला मर्डर किंवा खून पाडेल किंवा आपला गळा घोटेल. माझं वय आता 80 वर्षाचं आहे, राहिले 10-20 वर्ष, परंतु माझ्या डोळ्यादेखत जर असं होणार असेल तर मी हे होऊन झाल्यानंतर आपलाही बदला घेतल्याशिवाय राहणार नाही आणि लोकशाहीच्या या पद्धतीत मी अजरामर झाल्याशिवाय राहणार नाही. आता माझं वय 80 आहे, 10-20 वर्ष जगायचं, मग अन्याय सहन करणारा जितका दोषी, म्हणून आपण अन्याय सहन करायचा नाही आणि दोषी राहायचं नाही. करता हे मराठी आणि इंग्रजी निवेदन आज मुख्य निवडणूक अधिकारी, नवी दिल्ली यांना पाठवत आहे.